अरबाजच्या माध्यमातून असेल किंवा जास्त करून निकी आणि वर्षाताईंच्या माध्यमातून मिस करतोय मी त्यांची भांडणं.
ते असेल.
<laughs> मी शांत बसलोय तर मला चिडून देण्याचं काम परत वर्षाताई.
खरं?
फ्रायडेला मला माझ्या डोक्यावरती मागे पोहोचत नव्हता.
हातपाडचे केस काढेल.
तर तो आला, म्हटला दादा मी करू का? म्हणतो दादा आता मी बाहेर आलो ना तर मला लग्न करायचंय, मला मुलगी पाहायला मी अजिबात कसला जाच होऊन देणार नाही.
मला तुम्हाला तिला तुम्ही
मला आई नाहीये त्याच्यामुळे तिला सासूचा जात नाही, मला वडील नाहीत म्हणून तिला सासऱ्याचा जाच नाही. मी दादा खूप भावनिक पण आहे, कारण की मी येण्याच्या आदल्या दिवशी तो इतका रडला.
डीपीला खूप आता आईची आठवण.
घनश्याम असेल तर घनश्याम हा इतका प्रेमळ झोपला तर त्याला आमच्या आवाजाने थोडासा त्रास झाला, उठला, म्हटलं चालू दे तुमचं प्रवचन.
माझ्या शेजारी मुलगा आहे.
तर मी त्याला रागवलं, म्हटलं अरे तू प्रवचन हा शब्द का म्हणतो, आमच्या गप्पा चालू आहेत, गप्पांना तू प्रवचन.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर बिग बॉसमधून नुकतेच आपल्या सगळ्यांचेच लाडके माऊली म्हणजे पुरुषोत्तम दादा बाहेर पडले आहेत. अगदी आठवड्याभरात तुम्ही आला आहात पुन्हा एकदा, म्हणजे श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवार तुम्हाला सगळ्यांसोबत मनवा म्हणजे सेलिब्रेट करायला एकंदरीत मिळतोय हा सण. काय सांगाल, काय भावना आहेत आणि या एका आठवड्यातला हा प्रवास तुम्ही कसा बघता?
रामकृष्ण हरी, जय शिवराय. खरं तर श्रावणी सोमवारच्या आणि श्रावण महिन्याच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम असं म्हटलं जातं. तर मग क्रोध तर होताच घरामध्ये आणि तो सर्व लोकांनी पाहिलेला आहे.
हो.
तो अरबाजच्या माध्यमातून असेल किंवा जास्त करून निकी आणि वर्षाताईंच्या माध्यमातून असेल, तर ते मिस करतोय मी त्यांची भांडणं.
खरं?
<laughs> कारण की सकाळच सकाळच व्हायची अशी की ताई उठायच्या की तिकडून निकी काहीतरी बोलायची, निकी काहीतरी बोलले की ताई अजून बोलायच्या.
<laughs>
म्हणजे अगदी सकाळी बिग बॉसचं गाणं लागलं उठवण्याचं की तिथूनच ते सुरुवात झालेलं असायचं. तर ते मी मिस करतोय. बघू पायल काढणे परत मला बिग बॉसने घरात बोलवावं. <laughs>
नक्की. आणि त्यावेळेला वेगळी स्ट्रॅटर्जी नक्कीच घेऊन जाल तुम्ही, कारण बाहेरून एक वेगळा गेम बघाल तुम्ही आता आणि बघून आला आहात खरं एकंदरीत काय डिसिजन कसा झाला?
नक्की नक्की नक्की. नक्की नक्की. हो.
मला पहिला प्रश्न हा पडलेला तुमचा, की तुमचा डिसिजन कसा झाला, की घरात यायचा, एवढा सगळ्यांसमोर आपण सगळ्यांना एवढी वेगवेगळी व्यक्ती तितक्या वल्ली दिसणार आहेत, आपल्यासोबत असणार आहेत. हा डिसिजन तुमचा कसा झाला?
मला असं वाटतं की मी नेहमी कीर्तनामध्ये जेव्हा मी कीर्तनात काही विचार सांगत असतो तेव्हा चांगल्याच लोकांना चांगले विचार का सांगायचे, वाईट लोकांना चांगले विचार सांग.
हो.
अर्थात मला असं नाही म्हणायचं की मी जिथे हा असं नाही म्हणायचं मला.
बिग बॉसमध्ये वाईट आहे. <laughs>
वाईट लोकांना चांगले विचार, हा अर्थ इथे आपण असा लावू शकतो की ज्यांना संप्रदाय माहिती नाहीये त्यांना मला संप्रदाय सांगायचा आहे, त्यांना मी कुठल्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतोय हे त्यांना समजलं पाहिजे.
हं.
आज प्रत्येकाचा जर फॉलोईंग पाहिला आपण, फॉलो करणारा एक हे पाहिला, त्यांच्या प्रत्येक जो घरामध्ये आहे सदस्य, तो खूप मोठा त्यांचा चाहता वर्ग आहे.
हं.
तर त्या चाहत्या वर्गाला कळलं पाहिजे की अरे आपण ज्यांना मानतो किंवा आपण ज्यांना पाहतो त्यांच्यासोबत पुरुषोत्तम दादा पाटील नावाची जी व्यक्ती आहे ती काय करते, तर ती कीर्तन करते. मग ती कीर्तन कशी करते, तर ती अशी करते. मग कदाचित त्याच्यातून त्यांना त्या कीर्तनाची आवड निर्माण होईल. ह्या एका विचाराने मी कलर्स मराठी आणि बिग बॉसने मला ही जी संधी उपलब्ध करून दिली त्या संधीचं सोनं करायचं ठरवलं मी.
नक्कीच. बरं, आताच तुम्ही म्हणाल, की निक्की आणि वर्षाताईंची सकाळीच भांडणं असायची. कुठे वाटलं का निक्की खरंच फेक करते किंवा म्हणजे तिला माहिती होता गेम हे एकंदरीत कळलं होतं किंवा उगाच करते, भांडणं करायचीच आहेत म्हणून करते?
नाही, काही भांडणं असं वाटत होती की ती करते आणि काही भांडणं होतच होते.
हं.
होतच होती काही भांडणं. कारण की वर्षाताई पण बऱ्याच गोष्टी ताणतात. त्या ऐकतच नाहीत. पण त्या एकदम अशा शांत पद्धतीने त्या गोष्टींना आणि वर्षाताई म्हणजे आता मी शांत, म्हणजे मी शांत बसलोय तर मला चिडून देण्याचं काम परत वर्षाताई करणार. की तुम्ही मला माहिती नाही तो दाखवलं की नाही दाखवलं. एका शब्दांवरनं वाद चालले होते ते, जे जे थोडेसे असभ्य शब्द वापरत होती निकी.
हो, हो.
तर त्यावेळेस मी तिला बोललो, अगं निकी तू शांत बस. तर ती शांत बसली. ती शांत बसल्यानंतर वर्षाताई बोलायला सुरुवात केली. मी वर्षाताईंना पण बोललो की वर्षा तुम्ही शांत बसा ना, तुम्ही का बोलताय सारखं. तर त्यामुळे निकी कधी खरंच भांडण करायची आणि कधी असं वाटायचं की ती करतेय म्हणून असं.
एक नक्कीच निक्कीचं रूप आणि ते प्रेक्षकांना खरंच आवडलं नव्हतं ते निक्कीचं रूप आणि खूप हं.
नव्हतं आवडलं. आणि रितेश भाऊंनी संपूर्ण महाराष्ट्राची त्याच्याबद्दल तिला माफी मागायला लावली तेव्हा आमच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले होते. कारण की आपण मराठी माणसाचं मन असं दुखवू शकत नाही एखाद्या व्यक्तीचा अनादर करून. आपल्या मराठी संस्कृतीने आदर शिकवलेला आहे आणि तोच आदर हा आपल्या कृतीतून असला पाहिजे. भांडण भांडण हे आयुष्य नाहीये. आणि मला असं वाटतं की आम्हाला बिग बॉसने घरामध्ये घेतलं तर त्याच्यासाठीच. मग मी असेल किंवा अंकिता असेल किंवा सूरज असेल, काय सूरजला तर कोणतं हे पण नाहीये कोणत्या भांडणातून, इतका तो भोळा आहे तो, इतका भोळा आहे तो की म्हणजे अगदी म्हणजे हा अगदी पर्सनल विषय आहे, पण आता तिथे 24 तास आम्ही कॅमेरामध्येच होतो.
हो ना.
तर अगदी म्हणजे फ्रायडेला मला माझ्या डोक्यावरची केसं काढायची होती.
हं.
तर ट्रिमर वगैरे आम्हाला म्हणजे ट्रिमर होता आमच्याकडं, तर त्या ट्रिमरने मी काढत होतो, माझा हात पाठीमागे पोहोचत नव्हता. तर तो आला, म्हटला दादा मी करू का तुम्हाला मदत? इतका भोळा भाबडा आहे, इतका भोळा भाबडा आहे. मला म्हणतो दादा आता मी बाहेर आलो ना तर मला लग्न करायचंय, मला मुलगी पाहाल ना तुम्ही, तिला मी अजिबात कसला त्रास होऊन देणार नाही, मला आई नाहीये त्याच्यामुळे तिला सासूचा जात नाही, मला वडील नाहीत म्हणून तिला सासऱ्याचा जाच नाही, मी तिला खूप सुखी ठेवेल. इतका भोळा भाबडा आहे. खूप असा एक सूरज मला तिथे पाहायला मिळाला आणि त्याला खूप गरज आहे.
ओके.
मी तर सांगेल, आज मी सकाळपासून पाहतोय, जेव्हा मी आज माझा सोशल मीडिया पाहिला किंवा पाहतो तर सूरजची खूप चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये.
हो.
आणि मला असं वाटतं त्याच्यासारख्या व्यक्तीला सपोर्ट केला पाहिजे की एखाद्याचं आयुष्य अशा शोमधून जर स्थिर होत असेल, आर्थिक स्थिरता त्याला येत असेल आणि एक मान भेटत असेल, तर मला असं वाटतं की पांडुरंगाने ते त्याच्या बाबतीत करावं.
नक्कीच. कारण
आणि ही जी त्याच्या अगोदरची जी फसवणूक झालेली आहे समाजामध्ये, ती फसवणूक न होता त्याला, कारण की आता मी त्याला बोललो की आपण भेटूयात, कॉन्टॅक्टमध्ये राहूयात. अंकिताही त्याला बोललेली आहे की मी तुझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहील. तर आम्ही सगळे मिळून त्याला स्थिर करण्याचा प्रयत्न करू नक्की.
नक्कीच. कारण सुरुवातीला जेव्हा त्याचं नाव अनाउन्स झालं, की तो आहे बिग बॉसमध्ये, एकंदरीत अशा प्रतिक्रिया आल्या होत्या, की ही व्यक्ती काय करते बिग बॉसमध्ये? आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्याकडे बघून लोकांना त्याच्याबद्दल कळलं, तेव्हा आता कुठे प्रेक्षकांना तो आवडतोय किंवा त्याच्याबद्दल एक सिम्पथी क्रिएट सुद्धा होते किंवा छान खेळतो आहे तो आता पॅडीदादांसोबत असतो. घनश्याम दिवसे देखील त्यांना खूप मदत करत असतात बिग बॉसने सांगितल्याप्रमाणे. मला तर घनश्यामबद्दल विचारायला आवडेल. खूप छान आहेत. त्यांना वन लाईनर इतके सुंदर सुचतात कुठून आणि तुमच्यासोबत काय किस्से कुठून झालेत का?
तो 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 बोलायला इतका हजरजबाबी आहे. म्हणजे घरामध्ये हे दोन व्यक्तिमत्व डीपी दादा आणि घनश्याम भयंकर बोलायला इतके भारी आहेत.
घनश्याम.
डीपी दादा खूप भावनिक पण आहे, कारण की मी येण्याच्या आदल्या दिवशी तो इतका रडला, आईची आठवण झाली त्याला, कुटुंबाची आठवण झाली, खूप रडला. माझ्यावेळेस अंकिता रडली, मीही रडलो. मी खूप स्वतःला आवरत होतो आणि मी नाही म्हणजे मी तुम्ही बघितलं असेल माझा आवाज थरथरला घरातून बाहेर पडताना, पण मी डोळ्यातून अश्रू येण्यापासून रोखले.
हो.
कारण की अशा काही गोष्टी घडत असतात आयुष्यामध्ये, तिथं आपल्याला सावरायचं असतं. माझ्या आजोबांची 13वी पुण्यतिथी होती मी घरामध्ये असताना. तर मी 12 वर्षात कधी असं झालं नाही की ज्यांच्यामुळं मी ह्या समाजामध्ये उभा राहिलो त्यांच्या पुण्यतिथीला मी नाही. त्या दिवशी मला भयंकर वाईट वाटत होतं, पण मी ते सगळं सावरलं. जसं की आता घनश्याम असेल तर घनश्याम हा इतका प्रेमळ मुलगा आहे. म्हणजे मला खूप छान वाटतं की वेगवेगळ्या स्वभावाची माणसं बिग बॉसने घरामध्ये घेतलेली आहेत आणि त्यांच्यातून ते अजून ओरिजिनल पण हे आहेत तसे आहेत. तो खूप बोलायला चतुर आहे, म्हणजे त्याला कसं काय करायचं, म्हणजे तो तसा खेळही करतोय. तो देवाने त्याला एक गोष्ट कमी दिली तर खूप गोष्टी जास्त दिलेल्या आहेत त्याला, त्याच्यामुळं त्या ह्याने तो खेळही करतोय त्याच्या पद्धतीने, कोणाचं मन दुखवत नाही.
हो.
माझ्याच बाबतीत असं घडलं की आम्ही रात्री मी, डीपी दादा आणि वैभव आम्ही चर्चा करत असताना तो झोपलेला होता, माझ्या शेजारी झोपलेला होता. मी लिव्हिंग एरियामध्ये, मी, घनश्याम, डीपी दादा आणि अभिजित आम्ही चौघजण लिव्हिंग एरियामध्ये झोपायचो. तर माझ्या शेजारी झोपला होता, त्याला आमच्या आवाजाने थोडासा त्रास झाला, उठला, म्हटलं चालू दे तुमचं प्रवचन. तर मी त्याला रागवलं, म्हटलं अरे तू प्रवचन हा शब्द का म्हणतोय, आमच्या गप्पा चालू आहेत, गप्पांना तू प्रवचन का म्हणतोय, तिथं मला असं वाटतं की तू त्या गोष्टीचा अपमान करतोयस. तर त्याने मला रात्री 3 वेळा उठवलं, दादा सॉरी ना, मला माफ करा ना, दादा सॉरी ना, मला माफ करा ना. दुसऱ्या दिवशी मला एक अर्धा तास घेऊन बसला, माझ्याशी बोलला, तेव्हा त्याच्या मनातून ते निघून गेलं. इतका हळवा माणूस आहे तो. त्यामुळे ही माणसं आहेत त्याच्यामध्ये आणि हजरजबाबीपणा खूप आहे. तुम्ही पाहिलं असेल काल त्याच्या त्या फ्रेंडशिपचे ते त्याच्या जे लॉकेट होते ते त्याच्या गळ्यामध्ये पडल्यानंतर तो प्रत्येकाला पुरा पडत होता.
अरे खूप, खूप, खूप. लॉकेट घालताना.
<laughs> आणि खूप कोण बोलू शकत नाही अगदी, म्हणजे मी शब्दांमध्ये असलेली व्यक्ती पण मी बोलू शकत नाही त्याच्यासमोर, इतका तो आहे.
म्हणजे त्यांच्यासमोर कोण बोलूच शकत नाही असं.
आणि महाराष्ट्राने त्यालाही सपोर्ट करावा. खूप खूप लोकांचं आयुष्य स्थिर होईल या गोष्टींमधून, मला असं वाटतंय.
नक्कीच. पण एक फक्त ते छान बोलता आहेत नक्कीच, त्यांची ती एंटरटेनमेंटची बाजू आहे नक्की. पण ते निक्कीच्या ग्रुपसोबत खेळतायत ना, हेच थोडं कुठेतरी आवडत नाहीये. पण छान वाटतंय ते तिथे सुद्धा छान फिक्स झाले आहेत आणि छान प्रकारे त्यांचा गेम दिसतोय.
<laughs> हो, हो. नाही, त्यांनी त्याचा युक्तिवाद काय आहे, अरे आपण सगळ्या घरात एकटे राहतो, म्हणजे आपण सगळे माणसं एका घरात राहतोय, तर मी काही कोणाशी बोलायचं नाही का? मग मी जर कोणाशी बोललो तर तुम्ही लगेच मला त्यांच्या ग्रुपचा समजणार का? मी सगळ्यांचा येत. हा त्याचा जो युक्तिवाद आहे. परत त्याला जे करायचं तोच करतोय, कारण की आम्ही अनुभवलंय त्याला.
हो.
तुम्ही 1 तास पाहिले, आम्ही त्याला 23 तास अनुभवलंय.
<laughs>
<laughs> आणि त्याला जे करायचं तेच तो करतो अगदी.
बरं, आता माझ्याकडे 2 शब्द आहेत. ते 2 शब्द तुम्ही कोणाला वर्णन, खरं तर 3 शब्द आहेत, पण ते कोणाला वर्णन लागू होते ते तुम्ही सांगा. नाठाळ कोण आहे घरातलं?
निकी.
बापरे! हां, नक्कीच. आणि ठग कोण आहे आणि ठगास महाठग कोण आहे?
ठग असं म्हणजे ॲक्चुअली आता जान्हवीच म्हटलं पाहिजे, की ती हे करत पण हा ठग परत मी निकीचंच नाव घेईल. ती तिच्या सावलीत तिला वावरत आहे.
वावर देते.
म्हणजे जान्हवी स्वतः खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे, पण ते तिच्या लक्षात येत नाहीये.
हो, पण ती
तिला असं वाटतं ही शो करून आली तर हिला ह्याच्यातले माहिती आहेत, बारकावे माहिती आहेत आणि आपण मग तसं केलं तर कदाचित आपण फ्लॅश होऊ आणि कदाचित त्याचा तिला उपयोग होतोय पण त्याच्यामध्ये. जसं की काल राग व्यक्त करायला आर्याला आणि जान्हवीला सांगितलं, तर जान्हवीने ज्या पद्धतीने ते सगळं तोडून फोडून असा जो राग व्यक्त केलेला आहे त्याच्यातून तुम्हाला दिसलं असेल की ह्याच्यात गुरु मास्टर माइंड कोण आहे, तर निकी आहे त्याच्यामध्ये. असं.
Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा. अनेक माध्यमातून, अनेक प्रवचनांच्या माध्यमातून, कीर्तनांच्या माध्यमातून आमचं असंच मनोरंजन किंवा आम्हाला उपदेश देत राहा. Thank you so much.
धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय.